मुंबई येथील विशाल पतसंस्थेच्या एका कार्यक्रमामध्ये जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्याबद्दल अतिशय चांगले उद्गार काढले. महाराष्ट्राचं हृदय म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आमदार सोनवणे यांनी शरद पवार यांच्याबद्दल गौरवोद्गार काढल्यामुळे व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांनी टाळ्या वाजवून त्यांच्या वक्तव्याचे स्वागत केले.
आपल्या सर्वांचं हृदय, महाराष्ट्राचं हृदय आज देशाच्या व्यवस्थेवर काम करतात ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची उपस्थिती व्यासपीठावर. मला थोडा उशीर झाला आहे आणि या व्यासपीठावर आदरणीय दिलीपराव वळसे पाटील, आदरणीय अरुणजी गुजराती, सन्माननीय अडसूळ साहेब, सन्माननीय व्यासपीठ, खरं तर प्रत्येकाची नावं घेतली पाहिजे पण मला माफ करा, उपस्थित सर्व विशाल जुन्नर परिवार, सन्माननीय बांगर साहेब, उपाध्यक्ष आमचे चुलते सन्माननीय विष्णुशेठ सोनवणे आणि त्यांचा सर्व असलेला संचालक परिवार, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर सुरुवात म्हणायला गेली तर अतिशय छोटी, परंतु आज रूपांतर म्हटल्यानंतर वटवृक्ष. एखादा माणूस एखादी गोष्ट डोळ्यासमोर ठेवून काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं विशालचं जुन्नरचं असलेला आनंद सोहळा आहे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. इतक्या उत्तम पद्धतीच्या असलेल्या मराठी माणसाचं नामांकन या ठिकाणी व्यवस्थेच्या निमित्ताने, सहकाराच्या निमित्ताने साकारलं जात आहे, ही काही छोटी गोष्ट नाहीये. खरं तर पूर्वी रिझर्व्ह बँक असायच्या, पूर्वी नॅशनल बँक असायच्या, राष्ट्रीयकृत बँक असायच्या, या सगळ्या मोठमोठ्या बँकेमध्ये सर्वसाधारण माणूस त्या बँकेमध्ये पाऊल टाकायला घाबरायचा. कारण का तर किशोर शेठ एवढी मोठी लाईन असायची कागदाची, हे डॉक्युमेंट पाहिजे, ते डॉक्युमेंट पाहिजे, त्या डॉक्युमेंट पाहिल्यानंतर हा सर्वसामान्य साधा माणूस मुंबईमध्ये घाबरायचा. आणि मग रामदास शेठ या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही काम करत असताना सर्वांना वाटलं की आपण आता कसं पुढे चालणार. सावकारकीचा पाश होता, सावकाराशिवाय पैसा मिळत नव्हता. आणि अशा परिस्थितीमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक साहेब असतील आणि तदनंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, या सर्व व्यक्तिमत्वांनी आज महाराष्ट्र फुलवला. तो.